एका गावात वामन नावाचा एक खूप ज्ञानी माणूस राहत होता. त्याच्या ज्ञानाचा आणि बुद्धीचा सर्वत्र बोलबाला होता. लहान सहान गोष्टीपासून ते मोठ्या तत्त्वज्ञानापर्यंत त्याला प्रत्येक विषयाचे सखोल ज्ञान होते. वामनला आपल्या ज्ञानाचा खूप अभिमान होता. तो नेहमी स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ मानत असे. एकदा त्याच्या गावात नारद नावाचे एक वृद्ध साधू आले. नारद खूप शांत आणि नम्र स्वभावाचे होते. त्यांना पाहून वामन हसला आणि म्हणाला, तुम्ही या वयातही फिरत आहात, ज्ञानाचा शोध घेत आहात का? मला वाटतं तुम्हाला काहीतरी नवीन शिकायचं असेल. पण या जगात माझ्यापेक्षा जास्त ज्ञान कुणाकडेच नाही. नारद हसले आणि शांतपणे म्हणाले, मी ज्ञानाचा शोध घेत नाही. मी फक्त माणसांना भेटत आहे आणि त्यांच्याकडून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करत आहे. वामनने त्यांची चेष्टा करत विचारले, तुम्ही माझ्याकडून काय शिकणार तुम्हाला माहीत आहे का? मी एक ग्रंथ लिहिला आहे, त्यात जगातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आहे. नारद म्हणाले, माझं ज्ञान तुमच्या ग्रंथात नाही. माझं ज्ञान तुमच्यासारख्या अहंकारी माणसांच्या बोलण्यातून येतं. वामनला राग आला आणि तो म्हणाला, तुम्ही माझ्या ज्ञानावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहात. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. जगातील सर्वात मोठी गोष्ट काय आहे? नारदने लगेच उत्तर दिले, जगातील सर्वात मोठी गोष्ट माणसाचा अहंकार आहे, जो माणसाला कधी शांत बसू देत नाही. जोपर्यंत माणूस आपल्या अहंकारावर मात करत नाही, तोपर्यंत तो शांत आणि समाधानी होऊ शकत नाही. हे ऐकून वामन शांत झाला. त्याला नारदच्या बोलण्याचा अर्थ हळूहळू समजू लागला. वामनला जाणवले की त्याच्याकडे कितीही ज्ञान असले तरी अहंकारामुळे तो कधीच शांत आणि सुखी होऊ शकला नाही. त्याला नारदाचे बोलणे खरे वाटले. वामनला आपल्या चुकीची जाणीव झाली आणि त्याने नारदकडे क्षमा मागितली. या क्षणापासून वामनने आपल्या ज्ञानाचा अभिमान सोडून दिला. तो नम्र झाला आणि लोकांना मदत करू लागला. कालांतराने त्याला खूप मनशांती मिळाली. कथेतील बोध: ज्ञान कितीही असले तरी अहंकार आपल्याला कधीच मोठे होऊ देत नाही. खरा ज्ञानी माणूस तोच असतो जो नम्र असतो आणि स्वतःच्या ज्ञानाचा गर्व करत नाही. ज्ञान आपल्याला मोठे बनवते, पण अहंकार माणसाला लहान बनवतो.